आपला बाईलाही खुश आहे का गाडी घेतल्यावर?
घेतली ना भावा.
<laughs> कसा वाटला रे तुला?
नको ना.
तर आता गाडी तुम्ही घेतली, कसा वाटतो तुला?
आता खुश तर आहेच, तीन लाखाची गाडी घेतली.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले पुरी. जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण चाललेले आज पिक्चर बघायला धर्मवीर टू. आणि ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया, आपला मित्र येतो अजून वाट बघून थकलेला आहे पण आलेला नाही अजून. तर चला जाऊया पटापट. तर गाई जाम वाट बघली ना, आता आली हो. बाराचा टायमिंग आहे पिक्चरचा, आता वाजले अकरा चाळीस, वीस मिनिटं आम्हाला पोहोचवायचं. तर बघू, आज अजून पेट्रोल टाकायचं आहे आमचा फुल आदर, नाही तर आदर असेल आम्ही लोटताव. चला पहिले पेट्रोल टाकून घेऊ मस्त. पेट्रोल वगैरे आपण आता टाकलेलं आहे. आता निघाले आपण आपल्या मार्गाला. बघूया कसा पिक्चर आहे. कोण बघून आला तर सांगा आम्हाला कसं काम आहे. जरा जरा फास्ट घे गाडी. तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे. आपली स्क्रीन काय आम्हाला भेटत नाही कुठे. तीन का पाच स्क्रीन, तीन स्क्रीनवर जाणार ना आपण. बघू शकतो टाइम झाले, धावत निघले गाडी. बारा वाजून गेलेले आहेत. इकडे काम पण चालू आहे, बघूया. आम्हाला स्क्रीन काय भेटत नाही. वरती असेल तर चला चेकिंग वगैरे करून घेऊ आपण मस्त.
ए, काढ ना बुरखा. दरवर्षी तर बुरखा काढूनच राखी बांधते, यंदा काय झालंय?
हा, तेच पाहायचंय मला. यंदा काय झालंय?
काढ ग, भाऊच आहे आपला.
तुम्हाला राखी बांधायला अख्ख्या महाराष्ट्रातून बायका आल्या आहेत, त्यांच्या राखी पौर्णिमेचं काय?
यंदाची राखी पौर्णिमा नगमाच्या दारात.
तर गाई चला, मस्तपैकी पिक्चर वगैरे बघून झालेला आहे. मस्त आहे पिक्चर, तुम्ही पण नक्की एकदा बघा, नक्की या पिक्चर बघायला. आणि आता आम्ही निघलेलो आहे घरी जायला. तर गाईज आता मस्तपैकी आम्ही काहीतरी खातो इथं, थांबले जेवायला. बघूया काय काय इथं. एक बिर्याणी मध्ये बघूया खातो, पापड आणि बिर्याणी मागवले मस्तपैकी. जेवू आणि निघू. मित्राला आपल्याला गाडी घ्यायची, तिथे जायचं आहे. पटकन त्यांनी कॉल केलेला, तर पटापट जेवू आणि निघू. काही आपल्या मित्रांनी कॉल केला आणि आपण आलेलो आहे गाडी घ्यायला आपल्या मित्राला. बघू शकता तुम्ही, रेडी मध्ये आहे तो. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद. टाइम किती लावला तुम्ही?
लवकरच आलो ना,
सोबत तिथे चल पटकीन.
बरे आहेत ना? हे बघ, मेन शूटर इथे आहे का? याला गाडी घ्यायची आहे,
एवढा टाइम चालू आहे जा.
घेतली का नाही? मग कर.
अरे यायला गेले, फोन नाही करता येईल. मग हार किती बघ.
तर गाईज आपला मावशीचा मोरे येऊन आलेला आहे गाडी घ्यायला, बघू शकता. आणि आता इकडे शूटिंग चालू आहे सध्या,
लवकर लवकर.
लॉक होता काय, शूटिंग चालू आहे सध्या. यो बजागे आलेला आहे, कॅमेरा बजागे, शूटिंग चालू आहे का आता?
मागता की जरा मग.
Camera action. गाडी घ्यायची असेल लय कष्ट घ्यायला लागतं ना का? व्हिडिओ झाले.
मी नाही कष्ट केलं,
यो बर्थडे बॉय
मी कष्ट नाही केलं.
मेन शेड्यूल आहे का सगळा? सगळं व्यवहार इकडं भाई भाई.
चेष्टा वेळी काय चेष्टा हेल्मेट नाही ना? हो.
आपला बाईलाही खुश आहे का गाडी घेतल्याबद्दल?
घेतली ना भावा.
<laughs> कसं वाटलं रे तुला?
नको रे.
तर आता गाडी तुम्ही घेतली, कसा वाटतो तुला?
आता खुश तर आहेच, तीन लाखाची गाडी घेतली.
चल अभिनंदन अभिनंदन तुला भावा गाडी घेतल्याबद्दल.
माझं धन्यवाद धन्यवाद.
असाच पुढे जात राहा, मागे येऊन अजून मोठी गाडी घे. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले पुरी. घेतली भावानी. आता तर झोपणार नाही आज अख्खे दिवस, तर अख्खे दिवस फोटो टाकणार आहे इंस्टाग्रामवर.
रात्री
रात्री आता कुठे बसवणार आहे हो? कुठे बसवणार आहे?
ताज हॉटेल.
ताज हॉटेल नको जाऊ आम्ही आणि नारायण ढाब्यात बसू तुमच्या शेजारी. बस हो ना नारायण ढाबा आपल्याला.
बस नारायण दाबा दोन भाकरी एक भात.
किती जेवशील रे? किती जेवशील? बस. <laughs> हा असा डान्स पाहिजे आपल्याला. तर चला भावांनो, तर काय चला गाडी घेतली आता आम्ही निघलेलो आहे. आता कुठे जायचं आपल्याला? आता आपल्याला जायचं आहे ग- आपल्या गाडीला टायर बदलाला. आता जायला टायर बदलायला. अख्खा दिवस सगळा फुकाट गेलेला आहे आज. तर चला जाऊया. तर गाईज आता आपण थांबलेलो आहे, आपल्या भावाला टायर घ्यायचा आहे गाडीचा, आणि आता आलेलो आहे आपण टायर बघायला. बघू शकता टायर
बॉल खोलना, देख वो टाइट होता है तो रबर बॉल डालना है।
किती बोलतोय, किती बोलतोय?
अरे ये वाला है, सेंसर वाला बॉल है, तो उसको पूरा टायर खोलना पड़ता है।
पाच. कमी नाही करी बघ ना, करेल ना.
ले लो सीधा।
तर गाईज टायर वगैरे टाकले नाही आता, आणि आम्ही आलेलो आहे घरी. सकाळी गेलतो अकरा वाजता आणि आता वाजलेले आहे सात. भरपूर टाइम झालेला आहे घरी यायला. छोटासा ब्लॉग झालेला आहे, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.